Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून बिबट्यानं पाळीव जनावरांवर हल्ला करण्याचे प्रकार परंडा तालुक्यात वाढले आहेत. परंडा आणि आसपासच्या परिसरात दहशतीचं वातावरण आहे. आता प्रशासनाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करून द्यावा, त्याचबरोबर बिबट्याचा बंदोबस्त करावा, असं वक्तव्य माजी आमदार राहुल मोटे यांनी केलंय. आतापर्यंत दहा ते बारा जनावरे बिबट्यानं फस्त केली आहेत. संबंधित कुटुंबाला किती प्रशासकीय मदत मिळाली तरी ही हानी भरून येणार नाही, असेही ते म्हणाले. परंडा तालुक्यात बिबट्यानं दहा ते बारा जनावरे फस्त केल्यानं दहशतीचं वातावरण असून बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी तहसीलदार निलेश काकडे यांना निवेदन देत बिबट्याचे बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. यावेळी मोटे यांनी बिबट्यामुळे परंडा तालुक्यात निर्माण झालेल्या परिस्थितीची माहिती तहसीलदार यांना दिली. तहसीलदार निलेश काकडे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की परंडा तालुक्यात मागील पंधरा ते वीस दिवसांपासून बिबट्याचा वावर होत असून सदर बिबट्यानं अनेक शेतकऱ्यांची जनावरे खाल्ल्यानं त्याचं अतोनात आर्थिक नुकसान झालंय. तसेच शेतकरी, शेतमजूर, लहान मुले यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर बिबट्याच्या वावरामुळे मनुष्यहानी देखील होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच बिबट्या एक नसून ते जास्त प्रमाणात असल्याची शक्यता आहे. एक्सपर्ट टीम मागवून बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि ज्या शेतकऱ्यांची जनावरांची जीवनहानी झाली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनावर माजी आमदार राहुल मोटे, संदीप खोसे पाटील, माजी नगरसेवक राहुल बनसोडे, धनंजय हांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परंडा विधानसभा युवक अध्यक्ष हनुमंत गायकवाड, कार्याध्यक्ष बंडू रगडे, आप्पासाहेब बनसोडे, अमोल जगताप, पिंटू कोकाटे, बापू मिस्किन, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, घनश्याम शिंदे यांच्यासह आदी जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
या ठिकाणी परंडा तहसील कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुलभाई मोटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली पंधरा ते वीस दिवस आपल्या परंडा तालुक्यामध्ये जो बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे आणि यापासून जे शेतकरी भयभीत झालेले आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांच्या हानी देखील झालेली आपण पाहिली आहे. हे भविष्यकाळात जे जनावरावर बेतलं आहे ते माणसावर बेतू नये किंवा जनावरांची शेतकऱ्यांची हानी होऊ नये याची दक्षता घ्यावी यासाठी राहुलभाई मोटे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. तसेच जी संध्याकाळची लाईट आहे ही संध्याकाळची लाईट काही बिबट्या जेरबंद होईपर्यंत दिवसा सोडण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्याला रात्रीचं दाऱ्यावर जाता जाण्याची वेळ येऊ नये व शेतकऱ्यांच्या जनावराचं नुकसान होऊ नये. आज शेतीची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे चालू आहेत, त्यामुळे शेतमजूर, शेतकरी, लहान मुलं ही भयभीत झालेली आहेत. शेताकडे जाण्यासाठी चार वेळेस शेतकरी दहा दहा वेळेस विचार करतोय आणि त्यामुळे शेतकऱ्याची एक संभ्रम अवस्था आणि तालुक्यात भीतीची अवस्था निर्माण झाली आहे. ही होऊ नये यासाठी तात्काळ आपल्या प्रशासनाने याकडे लक्ष देऊन बाहेरच्या काही एक्सपर्ट टीम मागून तात्काळ अ, बिबट्याला जेरबंद करावं. एकापेक्षा अनेक बिबट्या असण्याची देखील शक्यता अनेक शेतकऱ्याकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं लवकरात लवकर प्रशासन निर्णय घेईल. तसेच आपल्या महावितरण कार्यालयाला देखील माजी आमदार राहुलभाई मोठे साहेब यांनी फो फोनद्वारे संपर्क साधून शेतकऱ्याचा दिवसा लाईट सोडण्याची देखील विनंती या ठिकाणी केलेली आहे. तात्काळ निर्णय तहसीलदार साहेब यावर घेतील अशी.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.